हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण आहे की मी तुम्हाला एवढं सांगते, मी एक पोस्ट सोडली होती फेसबुकला आणि आणखीन पण आहे ती पोस्ट, मी डिलीट नाही मारली. तर त्या पोस्टवर मी लिहिलं होतं असं की या फोटोवर जे आपले असतात ते कधीच आपल्याला सोडून जात नाहीत आणि जे आपले नसतात त्यांना थांबवलं तरी ते थांबत नाहीत. तर खूप म्हणजे एका दादाने मला कमेंट केली की की ताई तुम्ही तर खूप हसून खेळून दिसता, सारखं रील्स सोडता, ब्लॉग सोडता, मग तुम्हाला कोण सोडून गेलं? तर मला एवढं विचारायचं आहे फक्त दादांनो की तुमच्या आयुष्यात असं कधी घडलं नाही आहे की तुम्हाला कोणी सोडून गेले आणि तुम्हाला सो कोणी सोडून गेलं तर तुम्ही आयुष्यभर रडत बसता बसतात का? नाहीत बसत. आणि काय का दादांचा खूप गैरसमज झाला की बाबा कोण सोडून गेलं तुला, तुला नवरा असताना तो बॉयफ्रेंड का की बनवला असं तसं. तर मला एवढं सांगण्याचा हे होतं की असं नसते, बॉयफ्रेंडच सोडून जातो असं नसते माणसाला. माणसाचं कसं असते माहिती आहे का, आयुष्यात कुणी ना कुणी आयुष्यात आपलं खूप जवळच असतं, मैत्री असो किंवा मग ते कुणी पण असू द्या, असं आईवडील असतात, मैत्री असती किंवा असं नातेवाईक असतात वगैरे, कुणी ना कुणी तर असतंच. तर ते सोडून जातात असं की मग असं नाही आहे की हर एक म्हणजे लेडीज फालतूच असते किंवा तिला ते बॉयफ्रेंडच सोडून जातो. आणि माझ्या मनात पण नव्हतं असं काही की मी सहजासहजी पोस्ट टाकली, त्याच्यावर लिहून टाकलं होतं, तर त्याचा खूप काही वेगळा वेगळा अर्थ काढला. तर जाऊ द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्याची त्याची विचार करण्याची क्षमता असती, ज्याची त्याची बुद्धी असती, ज्याचं त्याचं हे असते, त्याचा काही विषय नाही आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही मला सांगा, हर एक हसऱ्या चेहऱ्यामागं दुःख नसतंय का? जो तुम्हाला हसरा चेहरा दिसतो का तो चेहरा नेहमीच हसरा नसतो. काही चेहऱ्याच्या मागं, हसऱ्यामागं पण खूप दुःख असतं मोठं लपल्यालं. फक्त ते काय असतं माहिती आहे का, खूप सांगू शकत नाहीत. आणि एवढं सांगते तुम्हाला, ते म्हणतात ना स्त्री पूर्ण काही सहन करू शकते, तसं हर एक स्त्री चेहऱ्यावर एवढं पण हसरे हसू असतं ना तिच्या, तरी तिच्या मनात खूप मोठं दुःख असतं. पण असं असते की सांगण्यासाठी कुणी ना कुणी तर भेटत नाही, असं असते. त्याच्यामुळं माणसाला दुःख, स्त्रीला ते दुःख लपवून फॅमिलीसाठी म्हणा, नवऱ्यासाठी म्हणा, आईवडिलाच्या सुखासाठी म्हणा, आईवडिलाच्या संस्कारासाठी म्हणा किंवा घरच्यांच्या सुखासाठी, लेकरांच्या सुखासाठी सगळं दुःख बाजूला ठेवून हसावं लागतं, चेहरा हसरा ठेवावा लागतो. तर मला एवढं सांगा तुम्ही की अशी कोणती स्त्री आहे की पुरुष पण भरपूर आहेत, की मी म्हणत नाही स्त्रीच आहे म्हणून, पुरुष पण भरपूर आहेत की त्यांना स्त्रीपासून एवढा त्रास झाला एखाद्या, मग ती आई असो, बहीण असो, बायको असो, एवढा त्रास होतो त्यांना पण भयंकर. कधी कधी ते विचार करतात की बाबा आपण आत्महत्या करावं, अशी करावं, हे करावं, असं खूप त्रास देतात लेडीज पण. मी नाही म्हणत की लेडीज त्रास देत नाही, मी पण एक लेडीजच आहे, पण म्हणत नाही मी. खूप काय असतात लेडीज पण, जेंट्स तरी कमी त्रास देतात, एवढा लेडीज त्रास देतात. मग मला एवढं सांगा की तुमच्या आयुष्यात कुणीतरी असतेच की बाबा त्या माणसामुळं तुम्ही अख्खी रात्र रात्र लढलेला असता, ती बहीण असो, आई असो किंवा कुणी गर्लफ्रेंड असो किंवा तुम्ही कोणावर प्रेम केलेलं असो. तर मी सांगते तुम्हाला, माझ्या आयुष्यात असं काही म्हणजे प्रेम वगैरे तर नाही आहे, तुम्हाला सांगते मी. माझं लग्न कमी, खूप कमी वयात झालं. मी तुम्हाला एक ब्लॉग पण सांग टाकला होता. माझं लग्न चौदा चौदा पंधरा वर्षात झालं. मग पंधरा वर्षात झाल्या, तुम्ही मला सांगा पंधरा वर्षात कोणाचा बॉयफ्रेंड असते? हां, आजकालच्या मुलींचे असतात बाबा, माहिती नाही. पण मी एकदम मिडल क्लास फॅमिलीतून आहे. मग मिडल क्लास फॅमिलीत असल्यावर तुम्हाला तर माहिती परमिशन नसते. आम्हाला लग्न होस तर मोबाईल हे काय चीज असते हे माहीत नव्हतं. लग्न होस्तवर मोबाईल कशाला म्हणतात हे पण माहीत नव्हतं मला लग्न होस्तवर. आणि सगळ्यांना वाटतं आमचं लव्ह मॅरेज झालं, तर आमचं लव्ह मॅरेज झालं नाही. कसं माहिती आहे का, आईवडिलाची इज्जत राखण्यासाठी जिथं आईवडील देते तिथं राहावं लागतं. कारण का हे आईवडिलाचे संस्कारच असतात की बाबा आपल्या मुलीने तिथं राहावं. आणि आईवडिलाचं जर ऐकलं तर आपली जिंदगी कधीच बरबाद होत नाही. कारण का आईवडील लेकराचं कधीच वाटोळं होईन हा विचार करत नाही. हां, मान्य आहे मला, भलेही आईवडील प्रॉपर्टी कमी बघून देतील, त्यांची हिंमत असेल तेवढं देतील, पण एवढं खरं आहे की ते एवढं खरं आहे की त्यांना कधीच म्हणजे लेकराच्या सुखापुढं काहीच चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे ते हर एक गोष्टीत आपल्या लेकराचं सुख बघतात. म्हणून मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि ब्लॉग आवडला का तुम्हाला कमेंट करून नेक्स्ट सांगा. मी नेक्स्ट ब्लॉग खूप तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण का मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला असं खूप काही सांगणार आहे माझ्या थोडंफार आयुष्याबद्दल. तुम्ही फक्त मला कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा.